बाहुबली येथे परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराज यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्साहात संपन्न झाली. यावेळी सकाळी गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या प्रतिमेची ऐरावत हत्तीवरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या समाधीस्थळी चरणाभिषेक तसेच गुरुदेवश्री समंतभद्र पूजन व इष्टोपदेश ग्रंथाचे पठण करण्यात आले. सुरुवातीस मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. एम जी शहा विद्यामंदिरच्या विद्यार्थिनींनी मंगलाचरण व स्वागत गीत गायले. स्वागत व प्रास्ताविक बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे यांनी केलं. जयंतीनिमित्त विनयांजली सभा पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे महामंत्री डी सी पाटील होते. प्रमुख अतिथी विशाल उद्योग समूहाचे अध्यक्ष अजित शेटे होते, तर प्रमुख वक्ते माइंड ट्रेनर विठ्ठल कोतेकर होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुरुदेव समंतभद्र महाराज यांनी लेखन केलेल्या पत्राचे संग्रह असलेल्या डॉक्टर नेमिनाथ बाळिकाई यांनी संपादित केलेल्या पत्रपियुष व भद्रभारती या ग्रंथाचे विमोचन करण्यात आले. तसेच संस्थेच्या नूतन बोधचिन्हाचे अनावरण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले.
दिली. मुलाच्या चांगल्या कामासाठी बाजू येत नाही, ती प्रत्येक कार्यकर्ता चाप निर्माण करत होती.
बाहुबलीमध्ये पाच विद्यार्थ्यांना घेऊन प्रातस्मरणीय गुरुदेव श्री समंतभद्रजी महाराजांनी या ठिकाणी गुरुकुलची निर्मिती केली.
गुरुदेवांच्या मुलाशी अत्यंत आदराने बोलत असे. अरे पुरे ही शब्दच टाळून टाकलेली होती. मुलगा कितीही शहाणा असो, कितीही मोठा असो, त्याला विश्वास नाही.
एकोणीसशे चौतीसचा काळ जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर त्यावेळी शिक्षणाचं महत्त्व जाणून आणि आवश्यकता जाणून
मुला गुरुदेवाने सर्वांनी अहो मित्रांनो असे ममतेने व आदराने बोलत असे. दुसऱ्यांचे ऐकून शांततेने, दुसऱ्याचे बोलणे शांततेने ऐकत असे व त्याच्या मनात असलेली शंका, विभ्रम व इत्यादी गोष्टीतून काढून घेऊन शंके काढून घेऊन योग्य ते मार्गदर्शन करत या शिक्षणामुळेच खेडेगावातून बाहेर पडत असलेले विद्यार्थी बनारस, इंदोर, जयपूर, नागपूर इत्यादी ठिकाणी प्रवास करून शिक्षण घेण्यापर्यंत आले.
सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलं, गरिबांची मुलं शिकायला पाहिजेत, शिक्षित व्हायला पाहिजेत. नवीन पिढी घडवायचं झालं तर शिक्षणाशिवाय ते अशक्य आहे. जगाची माहिती त्यांना मिळवून द्यायचं झालं तर शिक्षण हे अत्यावश्यक आहे हे जाणून गुरुदेवाने एकोणीसशे चौतीसला गुरुकुलची स्थापना केली, निर्मिती केली आणि केवळ पाच विद्यार्थ्यांना घेऊन
त्यासाठी छोट्या मोठ्या नोकऱ्या केल्या, उपवास सहन करून गेले, पण नितीने स्वतःचा मान कधी सोडले नाही. पण नितीने नितीने स्वतःचा मान कधी सोडला नाही. खिशात एक पैसा नाही, घरातून पैसे मिळत नाही, पण स्वतःच्या विद्यार्थ्यांनी गुरुदेवासारखं जाऊन स्वतःचं जीवन आदर्श बनवलं.
त्याने बाहुबलीमध्ये त्याची सुरुवात केली, श्री गणेश केला. आज महाराष्ट्र कर्नाटकामध्ये फार मोठा व्याप बाहुबली शिक्षण संस्थेच्या माध्यमातून वाढलेला आहे.
त्या मुलाला त्यांनी खूप चांगले बस्तान बसविले, चांगलं बस्तान बसविले. एकोणीसशे एकोणीसशे अठरा एकोणीसशे अठरा आयुष्यातील प्रत्येक क्षण
फार चांगलं काम सुरू आहे.
अनुभव होता.
दोन ठिकाणी आयुर्वेदिक महाविद्यालय आहेत, कॉलेजेस आहेत.
आयुष्यातील प्रत्येक क्षण भाविष्यातील प्रत्येक काळ ठेवला होता. कार्यकर्त्याला हा अत्यंत सरळतेने व शांततेने करावा लागत होता.
आता इंजिनिअरिंग कॉलेज काढायला आम्ही महत्त्व द्यायला लागलो. या सगळ्या सगळ्यात गुरुदेवाचे जो दूरदृष्टिकोन होता
कार्यकर्त्याला कार्यकर्ते स्वतः मान मागतो, पण स्वतःचं कार्य शकत नाही, त्याला जीवावर येते.
समाज प्रगतीचा ध्यास होता, त्यासाठी शिक्षण आवश्यक आहे.
ते दान शिवू देऊ शकत नाही, त्याला येत नाही. पण हे लक्षात काय येत नाही की ते सावित्री पत्नी म्हणजे सावित्री संध्या त्यांचा संसाराचा ताप दूर करून ते स्वतःचा जीवन समर्पण करत आहे.
हेच काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सगळेजण या ठिकाणी करतात. त्या प्रयत्नाला गती देण्याच्या संबंधीचा प्रयत्न मी सातत्यानं करत आलो आणि व्यक्तिशः माझ्या जीवनामध्ये एक वेगळं स्थान गुरुदेवांच्या चरणी आहे.
सगळीकडे आजार हा मदतीला हात देणारेही मदतीलाही मदतीला हात देणारे असतात. गुरुदेवांचा स्वभाव तर असाच गुरुदेवांचा स्वभाव तर अमृत वर्ष संयमी, कठोर, प्रमादाला माफी नसायची.
माझा राजकीय प्रवासामध्ये गुरुदेवांचा आशीर्वाद फार महत्त्वाचा आहे. मी सा तो सार्वजनिक करू इच्छित नाही, पण व्यक्तिशः मी दर जयंतीच्या दिवशी आज इथे येऊन गुरुदेवांच्या पादुक्याला नतमस्तक होऊन नमस्कार करून पुढच्या वर्षासाठी शिदुरी घेऊन जातो, इथनं प्रेरणा घेऊन जातो, स्फूर्ती घेऊन जातो आणि त्यातनं वर्षभर कार्य करत राहायचं आणि परत जयंतीची वाट बघायची, त्या दिवशी इथे येऊन नतमस्तक होऊन जायचं.
मुलांकरता प्रमाद नाही केली तर उपवास गुरुदेवांची उपवास करायचे. स्वभाव मुलांसाठी खूप स्वभाव मातीपासून मडकी बनवणारे तर अनेक मातीपासून मडकी बनवणारे तर अनेक आहेत, पण वाळूतून मूर्ती घडवणारे गुरुदेवांचे सर, गुरुदेवांचे सर. विद्यार्थी मित्रांनो, आता संपला पुन्हा सांगते, तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून विद्या या गावाचे विद्यार्थी, सोलापूर जिल्ह्यातून या गावातून विद्यार्थी.
हा आत्तापर्यंत मी पाळलेला एक नियम आहे आणि या पुढच्या काळात सुद्धा पाळण्याचा संबंधीचा निर्धार आहे.
गुरुदेवांनी विशेष करून प्राथमिक शिक्षण घेऊन चालू केले. गुरुदेवांनी प्राथमिक विशेष करून प्राथमिक शिक्षण
प्रमुख वक्ते विठ्ठल कोतेकर यावेळी म्हणाले की आपण नेहमी सकारात्मक विचार केले पाहिजे. गुरुदेव समंतभद्र महाराज यांचे विचार व कार्य सकारात्मक असल्याने समाजाचा उत्कर्ष झाला. भावी पिढीचा नैतिक व लौकिक विकास करणे हे आपणा सर्वांची जबाबदारी आहे. मनापासून केलेले काम नेहमी प्रेरणादायी असते. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठचे महामंत्री डी सी पाटील आपल्या मनोगतात म्हणाले, गुरुदेव समंतभद्र महाराजांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या जीवनात कायापालट करण्यासाठी संस्थेची स्थापना केली आहे. त्यामुळे अनेकांच्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला असून त्या सर्वांचे आजही सहकार्य लाभत आहे, ज्यामुळे संस्थेचा भौतिक व लौकिक विकास होत आहे. आपण नेहमी देणारे, घेणारे व करणारे असले पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी मनोगत स्वराज पाटील व समर्थ वागदरी यांनी केलं. कार्यक्रमात सुधाकर मनेरे, बाबासाहेब पाटील, धनराज बाकलीवाल, बाबासाहेब चोपडे, श्रीधर हेरवाडे, G B Algur, D R Patil, अभिनंदन पतसंस्थेचे चेअरमन अशोक पाटील, शरद साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगले, रवींद्र खोत यांच्यासह सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, श्रावक, श्राविका, गुरुकुल विद्यार्थी उपस्थित होते. आभार मुख्याध्यापिका स्नेहल पाटील यांनी तर सूत्रसंचालन स्मिता निटवे व प्रदीप धोत्रे यांनी केलं. स्पीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी विनोद शिंगे.